भुदरगड तालुक्यातील मिणचे खुर्द इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुशोभीकरण आणि विस्तारीकरण कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या महत्त्वपूर्ण कामासाठी चौसष्ट लाख पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून यामुळे परिसरातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार आहे. भुदरगड तालुक्यातील मिणचे खुर्द इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुशोभीकरण आणि विस्तारीकरण कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मिणचे खुर्द इथले आरोग्य केंद्र हे परिसरातील अनेक गावांसाठी आधारवड आहे. आता मंजूर झालेल्या निधीतून केंद्राचं सुशोभीकरण करण्यात येईल. विस्तारीकरणामुळे रुग्णालयात अधिक रुग्णांना सामावून घेण्याची क्षमता निर्माण होईल. यामुळं ग्रामीण भागातील जनतेला दर्जेदार आणि आधुनिक आरोग्य सुविधा स्थानिक पातळीवरच उपलब्ध होतील, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्यानं नाथाजी पाटील, नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, अक्काताई नलावडे आणि मदन देसाई, विक्रम पाटील, संदीप पाटील यांच्यासह तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंदवर्धन, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप साळुंखे, डॉक्टर निकिता चौगले, विस्तार अधिकारी वैभव शेळोलकर तसंच रणजित देसाई, प्रवीण नलवडे, सचिन गुरव, शामराव मोहिते आणि मिणचे खुर्दचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विस्तारीकरणामुळे आरोग्य केंद्राची इमारत प्रशस्त होणार असून सुशोभीकरणामुळे रुग्णांना प्रसन्न वातावरण मिळणार आहे. ग्रामीण जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं हे एक मोठं पाऊल मानलं जात असून गावकरी आणि रुग्ण या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करतायत.